एक महत्त्वाची बातमी आहे, नवी मुंबईतून बातमी आहे. नवी मुंबईच्या खारघरमधील स्वप्नपूर्ती परिसरातील नागरिकांनी पाण्याकरता रायगड भवनवर हंडा मोर्चा काढला. घर मिळालं पण पाणी नाही, घर मिळालं पण पाणी नाही या संतप्त घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. भर पावसाळ्यात इतर भागांमध्ये सुरळीत पाणी आहे, पण स्वप्नपूर्तीमधील रहिवाशांना पाणी टंचाईची झळ बसते. वारंवार तक्रारी केल्या जातात, पाणी पुरवठा सुरळीत न केल्यानं संतप्त रहिवाशांनी शेवटी सिडकोच्या नियोजन शून्य कारभारावर जाहीर आक्षेप नोंदवलेला आहे. आपल्या मागणीची दखल सिडको प्रशासनानं घेतली नाही तर आंदोलन पुढच्या काळात अधिक तीव्र करू असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
सगळीकडे मुबलक पाणी सध्या उपलब्ध असताना सुद्धा जर आमच्या संकुलापर्यंत पाणी पोहोचत नाहीये, याचं कारण काय? आम्हाला होणाऱ्या या मनस्तापावरती कोण कोण जबाबदार या मनस्तापाला, याचं उत्तर कोण देणार आहे? सिडको प्रशासनाला जेव्हा पण विचारलं जातं तेव्हा त्यांच्याकडनं फक्त आणि फक्त थातूर मातूर उत्तरं आमच्यापर्यंत पोहोचत आहे.
पावसाळ्यात सुद्धा आम्हाला पाणी भेटत नाही. याचा अर्थ असा आहे की सिडकोचं जे नियोजन आहे घरांबद्दल ते चुकीचं ठरत आहे. माझी तर इच्छा अशी आहे की सिडकोने नवीन गृहनिर्माण जे घरं आहेत ते त्यांचं परमिशन बंद करावं आणि हाय जे इथे असं सध्या जे रूम आहेत त्यांना पाणी मुबलक भेटेल याची त्यांनी व्यवस्था करावी.
तर पुन्हा एकदा वेगवान स्वरूपात.